मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज धुळे दौऱ्यावर असून त्यापूर्वी त्यांनी जळगावातील विमानतळावर शेतकऱ्यांची यावेळी भेट घेतली आहे. जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकऱ्यांनी नुकसानग्रस्त भागात लवकरात लवकर मदत मिळावी अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केली असून याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांच्या भावना जाणून घेतल्या आहे. आज दिनांक 27 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची शेतकऱ्यांनी भेट घेतली आहे. यावेळी पालकमंत्री गुलाबराव पाटील, मंत्री गिरीश महाजन, मंत्री संजय सावकारे, आमदार किशोर पाटील यांच्यासह शेतकऱ्यांची जळगाव विमानतळ येथे उपस्थिती होती.
भेट घेतली आज.
मुख्यमंत्र्यांना सांगितलं, आमच्या गावाला जेवढी पुरेपूर मदत करायची तेवढी पुरेपूर मदत करावं आम्हाला.
काय बोलले ते?
ते म्हणायचे, हा, आमच्याकडून जेवढी मदत होईल तेवढी मदत आम्ही तुम्हाला करू बुवा.
कुठले आपण, किती नुकसान झालंय?
200 घरात पाणी घुसलेलं आहे. अंगावरच्या कपड्याशिवाय दुसरं काहीच उरलेलं नाही आहे. हे दोन वेळेस काय, एक वेळेस सुद्धा खायचे वांदे झालेले आहे.
भेटीमध्ये काय नेमकं म्हटले मुख्यमंत्री, कसा प्रतिसाद दिला त्यांनी?
त्यांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे आम्हाला.
काय आश्वासन दिलंय?
ते म्हणे, आमच्याकडून जेवढी मदत होईल तेवढी आम्ही तुम्हाला पुरेपूर मदत करू बुवा.
कुठलं गाव आहे आपलं नेमकं?
डोंगरी सातगाव.
गाव सांगा.
उषाबाई सुभाष पाटील, राहणार सातगाव.
सरपंच आहे का आपण?
हो.
बोला.
मका आणि कपाशी भरपूर नुकसान झालेलं आहे.
आचेगावचे?
आचेगावच्या रहिवासी. हां, तर साहेबांनी सांगितलं बा भरघोस आपलं मदत करू म्हणून, तर पाहू आता काय होते तर.
बरं, किती लाखाचं नुकसान आहे तुमचं?
तरी बी 2 लाखापर्यंत.
अंदाजे किती? बापरे, भरपूर आहे भाऊचं, जास्त नुकसान.
आमचं मका कपाशी जास्त नुकसान झालं आहे. ते पूर्णपणे आळवसट झालं. त्याच्यात पाणी पण थांबलं. 75% पाऊस पडला पिंपळगाव खुर्द इथे, तर 23ला पण ते 24ला पण. तर बुवा साहेबांना सांगितलं आम्ही की साहेब म्हणत होते की बुवा आम्ही जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करतो.
बरं, किती लाखाचं नुकसान आहे सगळ्यांचं?
आमचं 2 लाखाचं. हां, मका कपाशी.
तुमचं नाव?
तर नरेंद्र चंद्रकांत पाटील.
काय आश्वासन दिलंय आता नेमकं?
नाही, पहा, भरपाई संदर्भातलं तर जे निकषाप्रमाणे NDRFचे निकष आहेत, आमचं असं म्हणणं आहे की मागच्या काळामध्ये <clears throat> मला वाटतं माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना NDRFच्या 3 पट मला वाटतं राज्यातल्या तमाम शेतकरी बांधवांना, नुकसानग्रस्तांना त्या ठिकाणी मदत दिली होती. 2 हेक्टरच्या ऐवजी 3 हेक्टर मला वाटतं माननीय मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केली होती. जे निकष माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना लावले तेच निकष आत्ताचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी लावून आमच्या या मतदारसंघातल्या तमाम जनतेला न्याय द्यावा अशी एक रास्त मागणी आमची.
ओके.